तुझी आस राहिली म्हणजे आस घ्या ना उलट सगळं नाही उलट वाचाय अजून आस गेले नाही संत दर्शन लाभ झालं नाही तुम्हाला संत लाभ आता गाडी घेतली अजून काय लाभ आहे उत्तम लाभ कुठला दर्शन लाभ बाकीचे लाभ आहे तो कनिष्ठ लाभ अनिष्ट लाभ संत दर्शिने हा लाभ उत्तम लाभ काय झालं विषय काय उत्तम पूजा उत्तम लाभ हा हायला उत्तम लाभ आणि उत्तम पूजा उत्तम लाभ तुम्हाला संत हा लाभ बाकी काय असेल तुम्हाला डिग्र्या मिळत असतील पदे काय बंगलं घेतला सगळं गाड्या ते अनिष्ट लाभ आहे तो लाभ तुम्हाला सुख देणार नाही मला वाटतं ते इष्ट लाभ आहे अनिष्ट लाभ तुम्हाला डॉक्टर ज्या लाभामुळे तुला शाश्वत सुख मिळतं ते इष्ट लाभ आणि ज्या लाभामुळे क्षणिक सुख मिळतं ते अनिष्ठ लाभ